रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. मी sayali pawar, the planet of yajurvedaमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पाहणार आहोत दत्त जयंती दोन हजार पंचवीस निमित्त एक हृदयाला स्पर्श करणारी, डोळ्यात पाणी आणणारी कथा माझ्या आवाजात, दत्तांच्या पाऊल खुणा. गोविंद त्या रात्री मंदिरात रडत बसला होता. त्याच्या डोळ्यातल्या अश्रूंनी दगडी फरशीही ओलावली होती. त्याला वाटायचं, आई असती तर कसं झालं असतं. तो हातात आईचा ओवाळलेला सुती कापडाचा तुकडा धरून बसला होता. आईचं शेवटचं वाक्य त्याच्या कानात घुमत होतं, गोविंद, दत्त तुझी काळजी घेतील, तू त्यांच्या पायाशी ठेवलेलं दुःख त्या स्वीकारतील आणि तुला पुन्हा उभं करतील. पण आज इतक्या वर्षानंतर त्याला त्या शब्दांवर विश्वास उरला नव्हता. जगाने त्याला तोडून टाकलं होतं. मग तो मंदिरातील दत्तांच्या मूर्तीसमोर बसून पुटपुटला, आई, जर दत्त खरे असतील तर मला एक हात तरी स्पर्श करू दे, मला जाणवू दे की मी एकटा नाही. त्याच्या ओक्साबोक्सी रडण्याने संपूर्ण मंदिर हलून गेलं. आसपासचा काळोख दाटला, पण अचानक आकाशातल्या ढगातून चंद्रप्रकाशाची एक किरण मंदिराच्या भिंतीवर पडली. त्या प्रकाशाने दत्तमूर्तीच्या चेहऱ्यावर अशी चमक आली जणू ती मूर्ती हसली. गोविंद थरथरला. शंभर वेळा डोळे चोळून पाहिलं आणि त्याच क्षणी मागे कुणाच्या शांत चालण्याचा आवाज आला. समोर एक वृद्ध, पांढऱ्या वस्त्रातील अतिशय तेजस्वी व्यक्ती, हातात कमंडलू, पायाखाली कोणताही आवाज नाही आणि डोळ्यात अतूट प्रेम. गोविंदचा श्वास अडकला. तो व्यक्ती त्याच्या बाजूला बसला. काही न बोलता त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्या हाताचा स्पर्श असा होता की जणू आईनेच कपाळावरून हात फिरवला. गोविंदचे अश्रू आपोआप गळू लागले. ती व्यक्ती म्हणाली, तू दत्ताला शोधायला आला नव्हतास बाळा, तू स्वतःलाच शोधायला आला होतास. गोविंद अचंबित, महाराज, तुम्ही कोण? त्याचं मन आधीच जाणून होतं, पण तोंडातून शब्द पडत नव्हते. तेव्हा त्या व्यक्तीने फक्त हसून म्हटलं, जिथे तीन नदी एकत्र येतात तिथे मी असतो. जिथे संकटात पडलेला भक्त नाव घेतो तिथे मी धावतो. आणि जिथे आईचं दुःख आणि लेकराचं आर्त एकत्र येतं तिथे मी जन्मापासूनच उभा असतो. गोविंदाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्या व्यक्तीचा चेहरा अधिक उजळत गेला आणि प्रकाशाच्या झोतासारखी ती मूर्ती मागे विलीन झाली. गोविंद जमिनीवर कोसळला. अश्रूंनाही डोळे वाहत होते, पण आयुष्यात पहिल्यांदा अत्यंत हलकं वाटत होतं गोविंदला.
दुसऱ्या दिवशी मंदिराच्या मागे पाण्याचा झरा फुटला तेव्हा गावात हल्लकल्लोळ झाला. एक वृद्ध आजी रडत म्हणाली, अहो हा झरा आम्ही तरुण असताना पण कोरडा होता. हा चमत्कार नाही तर दत्तांच्या पावलांचा ठसा आहे. गावातील मुलं पाण्यात उड्या मारून हसत होती. शेतकरी पाणी अंचलीत घेऊन मंदिरात घाईघाईने पळत होते. एक अविवाहित स्त्री जी चार वर्षापासून मुलासाठी देवाला पाय धरत होती, पाण्यातलं थेंब कपाळावर घेऊन रडत म्हणाली, दत्तांनी ऐकलं, दत्तांनी ऐकलं. आणि त्या क्षणी गोविंदने दुरून हे पाहिलं, त्याच्या डोळ्यातलं झालेलं ओलं संचय जणू सर्व दुःख धुवून नेत होतं. त्या वर्षी दत्त जयंतीला संपूर्ण गाव उजळून निघालं. फुलांच्या रांगोळ्या, दीपमाळा, ओवाळाचा सुगंध. गोविंद पहिल्यांदा गर्दीत नसून मंडपाच्या मध्यभागी होता. त्याला गावकऱ्यांनी उत्सवाचा पहिला दीप पेटवायला बोलवलं. त्याने दीप प्रज्वलित केला आणि ज्योतीचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडताच अचानक कुणीतरी त्याच्या कानात अतिशय हलक्या आवाजात म्हणालं, अभिमान आहे तुझ्यावर बाळा. गोविंद ताडकन वळला, पण मागे कोणी नव्हतं, फक्त मंद वारा. त्या क्षणी त्याला जाणवलं, परमेश्वर साक्षात्कारासाठी येत नाही, ते आपल्या आयुष्यात प्रेम बनून, आधार बनून, आशा बनून कायम असतात. त्याच्या गालावरून अश्रू ओघळले आणि त्याने आकाशाकडे हात जोडले. दत्त म्हणजे अडचणीतला आधार, रडलेल्या मनाचं समाधान आणि निराशेला आशेची नवी पहाट. अनेकांना अगदी गोविंदसारखेच अनुभव आलेले असल्यामुळे दत्तात्रयांची भक्ती ही मनाला भिडणारी असते. म्हणूनच जयंती ही केवळ पूजा नसून हृदयाचं शुद्धीकरण आहे. दत्तात्रय हे हिंदू धर्मातील एक पूज्य देवता आहेत, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित स्वरूप मानले जातात. त्यामुळे दत्तात्रयाला त्रिमूर्ती दत्त अथवा त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असंही म्हटलं जातं. पौराणिक मतानुसार दत्तात्रय हे ऋषी अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसुया देवी यांचे पुत्र म्हणून ओळखले जातात. कथा अशी आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी अनुसुया देवीची परीक्षा घेताना तीन ब्राह्मण बनून तिच्याकडे आले होते. तिच्या सेवेमुळे तिने देवतांना पुत्र म्हणून मागणी केली आणि त्यांना दत्तात्रय म्हणून जन्म घेतला. त्यांचे स्वरूप पारंपरिक चित्रणात त्रिमुखी म्हणजेच तीन डोळे तीन डोळ्यांसह, सहा हात असलेले गायी व चार कुत्र्यांसह, जे चार वेदांचे प्रतीक आहेत असे दाखवले जातात. दत्तात्रय हे एक गुरु गुरूंचा गुरु असेही मानलं जातं. परंपरेनुसार दत्तांनी चोवीस गुरु मानले, म्हणजेच त्यांना ईश्वर किंवा संन्यासी किंवा ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्टीतून शिकण्यास म्हणणारी दृष्टी होती, ज्यातून त्यांनी भक्तांना आध्यात्मिक मार्ग दाखवला.
दत्त संप्रदाय हा अनेक पंथांचा योगिक भक्ती परंपरा आहे, जसे नाथ, महानुभाव, वारकरी, समर्थ इत्यादी. आणि या संप्रदायांमध्ये दत्तात्रयाला केंद्रीय देव म्हणजेच गुरु म्हणून मानले जाते. त्यांच्या जयंतीचा उत्सव दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. ही दत्तात्रयांची जन्मोत्सवाची दिवाळी मानली जाते. महाराष्ट्रासह भारतात अनेक ठिकाणी दत्त मंदिरे व तीर्थस्थळेही आहेत. उदाहरणार्थ माहूर जे महाराष्ट्रामध्ये आहे, गाणगापूर अनेक ठिकाणी गुजरातात आणि कोल्हापूर, अक्कलकोट इत्यादी अनेक ठिकाणी. पारंपरिक पूजा, ध्यान, नामस्मरण, व्रत आणि श्रद्धापूर्वक अनुष्ठान याद्वारे भक्त आपल्या मनोकामना, मार्गदर्शन आणि आशीर्वादासाठी दत्तात्रयाची पूजाही करतात. दत्तात्रय हे देव आणि गुरु एकाच रूपात दाखवतात की जीवनात सर्जनशीलता, संरक्षण आणि परिवर्तन म्हणजे संपूर्णता हेच त्रैविध्य महत्वाचे आहे. ते सांगतात की आध्यात्मिक मार्ग, गुरुप्राप्ती, ध्यान साधना आणि सर्व प्राण्यांप्रती दया हे जीवनाचे खरे मूल्य आहेत. दत्त संप्रदायाने जातपंथ, धर्म वा पंथाभेद न ठेवता सर्वांना एकसारखी संधी दिली. त्यामुळे अनेक लोकांना त्यांच्या शिकवणीला स्वीकारले. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तात्रयांचे पहिले पवित्र अवतार म्हणून ओळखले जाते. नरसिंह सरस्वती हा दत्तात्रयांचा दुसरा महत्वाचा अवतार म्हणून ओळखला जातो. तसेच श्री स्वामी समर्थ यांना दत्ताचा आणखी पवित्र अवतार म्हणून मानले जाते. दत्त जयंती हा जन्मोत्सव, दत्तात्रयाची जयंती म्हणजेच यांचा जन्मदिवस मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. ही पूजा सभेचा विशेष दिवस असते. दत्तगुरु परंपरा ही अशी की दत्तात्रय हे आदिगुरु या नामाने पूजले जातात. त्यांच्या उपदेशांनी, भक्तिमार्गांनी, योग आणि अध्यात्माने अनेक संत, योगी, भक्तांना मार्गदर्शन दिले, ज्यातून विविध दत्त संप्रदायांचा जन्म झाला. माहूर हे दत्तक्षेत्र म्हणून खूप प्रसिद्ध आहे. अनेक मान्यता आणि भक्तिप्रवाह यांचे महत्त्व हे या ठिकाणाला दिले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे मला कमेंटमधून नक्की कळवा. मला तुमचे विचार वाचायला नक्की आवडतील. पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला जोडलेले राहा. धन्यवाद.